उद्यापासून शारदीय नवरात्राला सुरुवात होते, तर फुल्ल रस्त्याला गर्दी असते आता. हा, भरपूर सगळे लांबनं लांबनं लोक चालत येणारे राहते त्या रस्त्याने, नुसती पायी चालणारे गर्दी. आणि उद्यापासून, उद्या आहे पहिला उपवास. आज माणसांचं मोठं धुणं ही चालूच राहील. आपण पावसाने राडा केला. इथेच बाजूला तळा आहे, बरेच लोक इथे तुळजापूरचे येतात कपडे धुवायला वगैरे. आम्ही काय आलो ना, आमच्या शेताच्या जवळच आहे. आम्ही आपल्या घरीच कपडे वगैरे धुतले सगळे मागच्या दोन दिवसात, कारण पावसात काय सांगता येत नाही. मागं दोन दिवस ऊन होतं चांगलं, काल परवा आला पण दुपारी तीन चार पासून पाऊस आला. आणि आज काय नाही, एक वाजल्यापासून चालू केले पावसाने. माणसांचा आला आता वाहनं घेऊन आले माणसं तुळजापूरची इथे मोठे कपडे घेऊन धुवायला. आता राडाच झालाय नुसतं सगळा त्यांचा. चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इथं थांबलंय मंदिरात. हे बघा, इथं देवीचं मंदिर आहे. मी बसते इथंच बाजूला. पाऊस लई चालू झालाय, त्याच्यामुळे थांबले.